माझं नाव नितीन भारत साठे राहणार बोरखेड तालुका जिल्हा बीड मी कोटक बँकेत रिकवरी एजन्सी म्हणून रिकवरीला काम करतो रिकवरीचं बघतो सगळं बीड जिल्हावाला मा बीड जिल्हा बघत असल्यावर माझ्या मॅनेजरनी एक कस्टमर होता धर्मापुरी गावात मग धर्मापुरीला मी माझा कस्टमर होता तर आम्ही दोन तीन वेळेस मी माझे बॉस गेलो तिथं गेल्याच्यानंतर त्यांनी काय केलं तिथून काय आम्हाला रिस्पॉन्सच नाही आला रिस्पॉन्स नाही आल्या नंतर काय झालं बस एक तारखेला म्हणले नितीन आरती कस्टमरचं काय प्रॉब्लेम आहे का काय आहे तेवढं जाऊन तरी बघ ना बाबा मेडिकल हे काही तर म्हणलं जातो सर उद्या परवा दिवशी जातो रविवार आला हे आलं मी सहा तारखेला सकाळी तिकडं गेलो गेल्याच्या नंतर तिकडं म्हणलं आता चला म्हणलं जा, जाता येईल सहा तारखेला धर्मपुरी गावात गेलो धर्मपुरी गावात गेलो धर्मापुरीच्या हॉटेलवर गेलो म्हणलं त्या मॅनेजरला विचारलं अनिकेत सर आहेत का तेव्हा म्हणलं नाही अनिकेत सर बाहेर गेलेले आहेत म्हणलं कुठं गेलेले तर ते म्हणलं माहीत नाही बरं मी तिकडं महाग त्यांच्या घरी गेलो घरी गेलो तिथं विचारलं अनिकेत सर आहेत का नाही म्हणले तुम्ही कोण आहेत म्हणलं कोटक बँकेतून आलेलं आहे ठीक आहे म्हणल्या फोन लावते मग फोन लावते म्हणल्यानंतर मी तिथं फोन लावला त्यांनी मी शंभर दोनशे मीटरवर त्यांच्यापासून शंभर शंभर फुटावर किंवा दोनशे फुटावर लांब असं ना असंच बाहेर उभं राहिलेलो त्यांचा गेटपशी मग त्यांनी फोन लावला आतूनच त्यांनी सांगितलं ते ला आंबे जोगायला येतं ते घरी नाही येतं ते चार वाजता येतो म्हणजे तर मी म्हणलं तई मला आंबे जोगायला जायचं आहे मग आंबे जोगायला त्यांची माझी विजय भेट झाली तर चांगलं होईल किंवा मोबाईल नंबर मी त्यांना भेटतो त्यांचा मोबाईल सुरू बंद आहे ते म्हणलं ठीक आहे माझ्याकडं मोबाईल नंबर नाही आहे तुम्हाला चार वाजता तुम्हाला हॉटेलवर भेटतील ती चार पाच वाजता तर मग मी हॉटेल हॉटेलकडे निघालो तिकडं पलीकड तर हॉटेल और... त्यांच्या समोरच आहे ना मग हॉटेलकडं निघाल्याच्यानंतर हॉटेलवर तिकडून हॉटेलकडून दोन पोरं आले म्हणले तुला आणि साहेबांनी बोलवलं आहे मग म्हणलं कुठं येतं म्हणलं हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये की नेलं त्यांनी ने मला नेल्याच्यानंतर हॉटेलमध्ये आतमध्ये मी पुढं गाडी लावली आतमध्ये गेलो गेल्याच्यानंतर पहिल्यांदा विचारलं त्यांनी कुठला आहेस म्हणलं आंबे जगायचा आहे आम्ही जोगायच्या म्हणल्यावर म्हणले आम्ही जोगायच्या म्हणल्यावर म्हणले नाव काय म्हणलं नितीन साठे नितीन साठे म्हणल्याच्यानंतर मला म्हणले कुणाचा आहेस म्हणलं भारत साठेचा भारत साठ तसं नाही कुणाचा आहेस म्हण मन, म्हणलं मराठ्याचा जसं मराठ्याचा म्हणलो तसं त्यांनी मला इतकं मारायला सुरू केलं मी म्हणतोय नाही साहेब सोडा मला वंजऱ्याचा आहे मी साहेब नाही हो नाही हो माराय मारू नका साहेब मी रडायला लागलो मोठ्या मोठ्याने मोठ्या मोठ्याने रडायला लागलो तरी ते मारितच राहिले म्हणले ह्याला तूड महाग महागं तुडून पुरून टाका काही नाही ह्याचं नामनुषण मिटवा म्हणले आणि आतून कोयता आण कोयता आणायला एकजण आला गेला तिघं तिघं ते होते चौघजण टोटल हे बाकीचे तिघं आणमुळ की मला माहीत नव्हती कोणी ती चाहना आणि के असे चौघजण होते मग एक जण कोयता आणायला गेला एकाने काय केलं मला लात मारले असाच मी दरवाज्यावर पडलो दरवाज्याकडे पडलो असाच मी तिथून पळाय पळ काढला पळ काढल्याच्यानंतर मी गाडीवर बसलो लगेच मग गाडी फास्ट आंबेजोगाईपर्यंत नेली माझा फोन सुरू होता आंबे पशी आल्यावर ते भगवान बाबा चौकात मला दोनदा तीनदा दाबण्याचा प्रयत्न केला अंगावर घालण्याचा गाडी प्रयत्न केला मला माझ्या मानला फोन सुरूच होता मित्राला मित्रमानला नितीन तू काय कर मधून गाडी घाल बायपासने जाऊ नको म्हणला हे गेम आहे मग तो भी परेडीचाच मित्र होता ते त्याला मी बोलत होतो त्यांनी मला गा बायपासनी आतमधून गाडी घालायला लावली बायपासने जाऊ नको मी तसाच आतमध्ये वळालो तर ती बायपासला गेलेली गाडी आतमध्ये मला येताना दिसली त्याला म्हणलं आरा आतमध्येच यायला लागली मी त्याचा फोन खाली ठेवला पळत दीपक शिंदेच्या ऑफिसला गेलो दीपक शिंदेच्या ऑफिसला दिवशीपशी गेल्याच्यानंतर त्यांनी मला दीपक शिंदेनी मला आधार आसरा दिला म्हणले भिऊ नको मी इथं का आंबेजोगाईमध्ये चल म्हणले कुठं कोण आंबेजोगाई माझा यायला काही काही टेन्शन घेऊ नको त्यांनी मला अर्धा तास बसवून ठेवलं तिथं निवांत शांत केलं थोडं आणि तिथून पुढं त्यांनी माझे लाईव्ह लोकेशन घेतले मला मी मांजरसुमब्याला आलो माझे बॉस लोक तर वरतं संभाजीनगरहून ह्या सगळे एस पी ऑफिसला आले एस पी ऑफिसला आल्याच्यानंतर मला तिथं तिथं मला बोलविलं एस पी ऑफिसला गेलो एस पी ऑफिसला सगळा घडलेला प्रकार सांगितला प्रकार सांगितल्याच्यानंतर असं असं झालं आहे तर एस पी साहेब म्हणले तुम्ही परळीला जा मेडिकलचा हे दिलं त्यांनी मेडिकल सरकारी दवाखान्यात जा म्हणले तुम्ही आणि मी सरकारी दवाखान्यात जाऊन मेडिकल करा मेडिकल केलं म्हणले तुम्ही आता काय करा परळीला जा आणि केस द्या म्हणलं मी साहेब परळीला केस देऊ शकत नाही